वेळ असते मला असं वाटतं, ती वेळ या निमित्ताने आली आणि यानंतर अशी आली की आता येणाऱ्या काळात कळेल की अजून आम्ही काय काय करतोय ते एकत्र. दोन महत्वाच्या गोष्टी मी jilabi हा चित्रपट स्वीकारण्यामागे,
योग्य वेळेला घडली तर त्याची मजा आहे, राईट प्लेस राईट टाइमची गंमत आहे.
मजा येते.
मला असं वाटतं की प्रसाद आणि मी आत्ता आम्ही दोघेही करिअरच्या ज्या टप्प्यावर आहोत, स्क्रीन शेअर करणं is sheer delight. आणि नितीननी जेव्हा गोष्ट ऐकवली तेव्हा लक्षात आलं की आत्ता मराठीमध्ये जे वेगवेगळे प्रयोग होत आहेत त्यातलं एक करेक्ट पाऊल आहे jilabi.
कोणाला मठ्ठा आवडतो, ताक आवडतं, कोणाला रबडी आवडते. सो jilabi हा चित्रपट असेल तर त्यातली रबडी मी असेल, ताक स्वप्नील असेल, शिवानी अजून काहीतरी असेल, पण ते सगळं फिरतंय jilabi भोवती आणि त्याचा शेवट गोड होणार आहे का, कारण नाव jilabi आहे. असे अनेक धागेदोरे त्यात गुंफलेले आहेत.
तुम्हाला शिवानी बरोबर वाळवीनंतर परत एका वेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये आम्हाला एकत्र येता येणार.
हो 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 हो.
नितीननी ज्या पद्धतीने हे बांधलंय सगळं ते खूप इंटरेस्टिंग होतं. आणि मला असं वाटतं की सातत्याने प्रयत्न असतो अभिनेता म्हणून.
मध्यंतरी त्याचा बाईग नावाचा चित्रपट आला, त्याची कॉन्सेप्ट फार वेगळी होती, पण एक वेगळ्या धाटणीचा cinema होता. किंवा jilabi सारखा cinema स्वप्नील करतोय, त्याच्या अपिअरन्सवर तो काम करायला लागलाय.
नमस्कार, मी कपिल, Planet Marathiवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. प्रसाद ओकच्या केसची धुरा स्वप्नील जोशी सांभाळणार आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल नेमकं प्रकरण काय आहे, केस नेमकी कुठली आहे, तर ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला jilabi या सिनेमातून मिळणार आहे. आणि त्याच निमित्ताने बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत असणार आहे स्वप्नील दादा आणि प्रसाद दादा. दोघांचं खूप खूप स्वागत. तुम्हाला दोघांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला पण.
धन्यवाद. तुला पण.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की नव्या वर्षात नवा cinema आणि पहिल्यांदाच तुम्ही दोघं एकत्र काम करताय, सो एक्साइटमेंट आम्हाला सगळ्यांना आहे. thriller cinema आहे, सस्पेन्स thriller आहे. सो मला विचारायचं की पहिल्यांदाच तुम्ही दोघं एकत्र काम करताय दादा, तर त्याविषयी ऐकून घ्यायला आवडेल की एवढी वर्ष का लागली एकत्र यायला? प्रसाद दादा.
ॲक्च्युली एवढी वर्ष का लागली आम्हालाही खरं कळत नाही, कारण आम्ही खूप जवळपास 5-6 वर्ष आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने विचार करतोय की काय करता येईल, काय करता येईल, काय करता येईल. पण ते गणित जुळून येण्याची एक वेळ असते मला असं वाटतं, ती वेळ या निमित्ताने आली आणि यानंतर अशी आली की आता येणाऱ्या काळात कळेल की अजून आम्ही काय काय करतोय ते एकत्र. दोन महत्वाच्या गोष्टी मी jilabi हा चित्रपट स्वीकारण्यामागे, एक तर मी स्वप्नील बरोबर कधी काम केलं नव्हतं, ते या निमित्ताने मला करता आलं. आणि नितीन कांबळे जो आमचा डायरेक्टर आहे, हा माझा खूप जुना मित्र आहे आणि माझ्या आवडत्या दिग्दर्शकांपैकी एक नाव म्हणजे नितीन कांबळे. फार पॅशनेटली काम करणारा मुलगा आहे आणि कित्येक वर्ष खूप धडपड करणारा मुलगा. त्यामुळे त्यांनी मला पिक्चरसाठी विचारलं आणि मी नाही म्हणालो असं कधीच झालं नाही आजपर्यंत. म्हणून मी जिलबीलाही नाही म्हणालो नाही. आणि त्यात व्हॅल्यू ॲडिशन म्हणून स्वप्नील पण होता, ज्याच्याबरोबर मला काम करायचं होतं. त्यामुळे जिलबीला नाही बरं, anand पंडितांसारखा मोठा निर्माता, त्यामुळे उत्तम सेटअप, त्यामुळे नाही म्हणण्याचं काही कारणच नव्हतं.
स्वप्नील,
ॲब्सोल्युटली सेम. मला असं वाटतं की प्रसाद आणि मी एकत्र काम का नाही केलं याचं खरं तर आमच्याकडे दोघांकडे उत्तर नाही. पण जसं तो म्हणला की प्रत्येक गोष्टीची वेळ यायला लागते. पण जिलबीचा जेव्हा तुम्ही टीजर बघता किंवा बघितला असेल, किंवा आता जे आम्ही इथून पुढे जे जे करतोय, जे आता हळूहळू बाहेर येईल, मग कदाचित आपसूक त्या प्रश्नाचं उत्तर मिळतं की अच्छा हे सगळं ह्यांना करायचं होतं म्हणून आधी काही एकत्र केलं नसावं कदाचित, कारण हे घडणं अपेक्षित होतं या दोघांकडे. सो मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते आणि ती योग्य वेळेला घडली तर त्याची मजा आहे.
मजा येते.
राईट प्लेस राईट टाइमची गंमत आहे. मला असं वाटतं की प्रसाद आणि मी आता आम्ही दोघेही करिअरच्या ज्या टप्प्यावर आहोत, I think it's a right place right time combination. He is one of the finest actors that we have in the entire fraternity. तर त्याच्याबरोबर स्क्रीन शेअर करणं is sheer delight. आणि नितीननी जेव्हा गोष्ट ऐकवली तेव्हा लक्षात आलं की आत्ता मराठीमध्ये जे वेगवेगळे प्रयोग होत आहेत त्यातलं एक करेक्ट पाऊल आहे जिलबी, की म्हणजे एक्सपेरिमेंटल film नाहीये, पण एक वेगळा प्रयोग आहे, एक वेगळा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, गोष्ट वेगळी आहे, कथानक वेगळं आहे, मांडणी वेगळी आहे आणि anand पंडितांसारखा एक मोठा ताकदीचा निर्माता ह्याला बॅक करतो.
हो हो निर्माता.
सो इतकी सगळी प्रलोभनं होती. चित्रपट न करायला मी खूप हुशार नट असायला हवं होतं, करणं वॉज अ नो ब्रेनर.
jilabi जशी गोल असते ना, तसं या चित्रपटात पण आम्ही टीजरवरून कळतंय की बरीच गोल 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 वळणं आहेत. तर अनेक धक्कातंत्रांचा वापर सिनेमात करण्यात आला आहे का? म्हणजे पदोपदी असे वळणं प्रेक्षकांना बघता येतील का?
हा, म्हणजे मला असं वाटतं की त्याचं धक्कातंत्र किंवा त्याच्यात गिमिकी नाही आहे, गोष्टच ज्या पद्धतीने उलगडत जाते त्याच्यात धक्के बसत जातात लोकांना. आणि मला असं वाटतं की त्यातला जो ऑर्गॅनिकनेस आहे त्या गोष्टीतला तो खूप इंटरेस्टिंग. म्हणजे तुम्हाला कुठल्याच पॉइंटला असं वाटत नाही की हा आता मला cinema कळला, कारण तुम्हाला ज्या ज्या पॉइंटला असं वाटू शकतं त्या त्या पॉइंटला काहीतरी वेगळं घडतं किंवा ट्विस्ट येतो. आणि मला असं वाटतं की ते हा जो कॅट अँड माऊसचा गेम आहे तो लोकांना खूप आनंद देईल असं मला वाटतं.
असं ना?
सेम, म्हणजे मला jilabi हा असा पदार्थ आहे ज्याने आपण जेवणाची सुरुवात नाही करत, आधी आपण व्यवस्थित जेवतो आणि शेवटी jilabi खातो. मग jilabi बरोबर कोणाला मठ्ठा आवडतो, ताक आवडतं, कोणाला रबडी आवडते. सो jilabi हा चित्रपट असेल तर त्यातली रबडी मी असेल, ताक स्वप्नील असेल, शिवानी अजून काहीतरी असेल, पण ते सगळं फिरतंय jilabi भोवती आणि त्याचा शेवट गोड होणार आहे का, कारण नाव jilabi आहे. असे अनेक धागेदोरे त्यात गुंफलेले आहेत. आणि तू म्हणतोस तसं गोल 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 तर आहेच आहे, पण गोड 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 पण आहे. पण तो जो गोडपणा ब्रेक करण्याकरता चित्रपटात कोण येतो? मी येतो का हा येतो का शिवानी येते? तो सगळा बघण्याचा, चित्रपट बघण्याचा खेळ आहे.
म्हणजे आपण बघितलं तर मराठीत शक्यतो thriller film येत नाहीत, खूप कमी बनतात.
कमी बनतात, कमी बनतात.
पण नितीन सरांनी हा प्रयोग केला आहे आणि त्यात तुम्ही दोघं एकत्र आला आहात, तर प्रेक्षकांसाठी ट्रीट असणाऱ्या दोघांना मोठ्या पडद्यावर एकत्र बघणं आणि त्या सिनेमाचं ट्रीटमेंट पण अशी दिली आहे की जसं दादा म्हटलं की पदोपदी प्रत्येक गोष्टीत काही वळणं येतील, ट्विस्ट येतील.
ट्विस्ट, बरोबर.
तर जेव्हा नितीन सरांनी ही स्क्रिप्ट तुमच्याकडे आणली होती दोघांकडे, तर कशी ही सगळी प्रोसेस सुरू झाली?
नाही बघ, माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर माझे काही नॉर्म्स आहेत जे याच्याबद्दल मी आधीही बोललो काही वेळा, आज परत एकदा सांगतो की मी एकतर कुठलाही चित्रपट आयदर माणसासाठी करतो किंवा त्याची स्क्रिप्ट आवडते म्हणून करतो किंवा त्यातनं मला खूप पैसे मिळणार असतात म्हणून करतो. इथे या तिन्हीचं कॉम्बिनेशन आहे. मला पैसे पण उत्तम दिले, मला ज्या माणसांबरोबर काम करायचं होतं ती माणसं या सिनेमात आहेत, संहिता उत्तम आहे आणि नितीननी मला विचारलं आणि मी नाही म्हणालो असं आजपर्यंत कधी झालं नाही मी पहिल्यांदा म्हणलो. त्यामुळे या तीन कारणांसाठी मी हा चित्रपट स्वीकारला.
ॲब्सोल्युटली, जसं प्रसाद म्हटलं की चित्रपट स्वीकारण्याची अनेक राईट बॉक्सेस आहेत. चित्रपट न करायला मी खूप हुशार नट असायला हवं, कारण तुम्हाला प्रसाद बरोबर स्क्रीन शेअर करायला मिळणार, तुम्हाला शिवानी बरोबर वाळवीनंतर परत एका वेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये आम्हाला एकत्र येता येणार.
हो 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 हो
नितीननी ज्या पद्धतीने हे बांधलंय सगळं ते खूप इंटरेस्टिंग होतं. आणि मला असं वाटतं की सातत्याने प्रयत्न असतो अभिनेता म्हणून की आपण आत्तापर्यंत जे काम केलं त्याच्यापासून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करू. तर त्या प्रयत्नातलं मला हे योग्य पाऊल वाटलं. हा सेटअप ब्रिलियंट वाटला. anand pandit निर्माते असल्यामुळे हा cinema जसा सांगितला जातोय किंवा जसा स्क्रिप्टवर आहे तसा बनेल की नाही ही भीती नव्हती.
बरोबर.
म्हणजे जिथे जे लोकेशन दिसतंय, जिथे जी ट्रीटमेंट दिसते, जिथे जे अपेक्षित आहे प्रोडक्शन व्हॅल्यू ती आयत्या वेळेला येईल की नाही ही काळजी नसल्यामुळे आम्हाला कळलं होतं की हा cinema असा बनला. आणि नितीन, मला असं वाटतं Nitin is a very sound director. तो खूप, त्याचा थॉट प्रोसेस खूप क्लीन आहे, त्याला काय हवंय काय नकोय, he is confident about his craft. त्यामुळे मजा आली करायला. आणि त्यामुळे त्यांनी ऐकवला, कास्टिंग सांगितलं आणि सेटअप सांगितला आणि आम्हाला असं वाटलं की नाही करायलाच पाहिजे हा cinema, हा इंटरेस्टिंग cinema.
ह्या वर्षीची सुरुवात झाली होती राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या वाळवीने, आता नवीन वर्षाची सुरुवात होते आहे जिलेबीने.
jilabi
तर 2 वर्ष आणि 2 उत्तम सिनेमे वर्षाच्या सुरुवातीलाच प्रेक्षकांना.
म्हणजे असं वाटतं की म्हणजे वाळवीला नॅशनल अवॉर्ड मिळाला ही गोड बातमी मी या वर्षी सुरुवातीला दिली. आता त्या गोड बातमी ते साजरं करायला आता मी jilabi देतोय सगळ्यांना <laughs> जानेवारी परत एक वर्षाने.
प्रसाद दादा, लवकरच तुमचा एक प्रोजेक्ट पण आहे, तुम्ही डिरेक्ट करताय, तर हो, दोघं प्रोड्युसर पण आहात तुम्ही तिथे.
आणि प्रोड्यूस पण करतो.
तर मला एक विचारायचं आहे की स्वप्नील दादा as an producer, as an co actor किंवा ॲज अन नुसतं ॲक्टर, काय वाटतं की कसं आहे?
ॲज अ को ऍक्टर म्हणून मी या चित्रपटात त्याच्याबरोबर पहिल्यांदाच काम करतोय, which was a fantastic experience. Director म्हणून मला विचारशील तर मला फारच मजा आली ॲज अ ऍक्टर म्हणून त्याच्याबरोबर काम करताना, म्हणजे मी डिरेक्टर आणि तो ऍक्टर. कारण मला ऍक्टर मधल्या दोन गोष्टी फार महत्वाच्या वाटतात. एक तर ऍक्टरनी सतत नवीन नवीन प्रयोग करायला हवे. जे आत्ता स्वप्नील करतोय हे खूप दिवसांपासून प्रूव्ह होत आलं. म्हणजे वाळवीसारखा वेगळा cinema स्वप्नील केला किंवा मध्यंतरी त्याचा बाईगा नावाचा चित्रपट आला, ज्याची कॉन्सेप्ट फार वेगळी होती पण एक वेगळ्या धाटणीचा cinema होता. किंवा jilabi सारखा cinema स्वप्नील करतोय, त्याच्या अपिअरन्सवर तो काम करायला लागलाय, त्याच्या काय म्हणूया, ती film कशी प्रेझेंट करता येईल याचा तो विचार केला, because he is a producer also now. त्यांनी प्रोड्यूस केलेले सिनेमे पण वेगळ्या धाटणीचे आहेत. नाच गं घुमा हा वेगळ्या धाटणीचा cinema होता. सो वेगळ्या विचार करणाऱ्या माणसांबरोबर काम करणं ही माझ्यासाठी नेहमीच पर्वणी असते. आणि कारण मी कायम तसंच करत आलो. जर कच्चा लिंबू बघितला तर कच्चा लिंबू नंतर मी हिरकणीसारखा cinema करीन असं कोणाला वाटलंही नव्हतं, किंवा हिरकणी नंतर मी आता फक्त हिस्टॉरिकलच करीन असं वाटायला लागलं, तेव्हाच मी चंद्रमुखीसारखा cinema केला. सो मी पण कायम वेगळा विचार करणारा आहे. तर त्यामुळे मला त्याची ही थॉट प्रोसेस गेल्या काही वर्षातली फार आवडली आणि आम्ही प्रयत्न करतोच आहोत प्रत्येक वर्षी एकत्र राहणार, पण जुळलं नव्हतं. म्हणजे jilabi च्या निमित्ताने ऍक्टिंग वाईज जुळलं आणि शिलाजीतच्या निमित्ताने as a producer, as a director actor म्हणून जुळलं. मला त्याच्यावर काम करताना प्रचंड मजा आली. शिलाजीत मध्ये पण, इथे पण. इथे आमचा सहवास कमी दिवसांचा होता, शिलाजीत मध्ये ऑब्व्हियसली मोठ्या दिवसांचा सहवास होता, कारण दोघंही प्रोड्युसर होत, मी डिरेक्टर आहे, तो ऍक्टर आहे. पण मला प्रचंड मजा आली आणि मला त्याच्यातला प्रोड्युसर हा माझ्या दृष्टीने आता एक नंबर वर आहे, कारण तो भयंकर पर्टिक्युलर आहे. म्हणजे ऍक्टर म्हणून आहे नाहीये का, तर ऍक्टर म्हणून पण 100% आहे, पण त्याची जी प्रोड्युसर म्हणून विजन आहे ती कमाल आहे.
प्रत्येक गोष्टीत पर्सनली बऱ्याचदा असं होतं की प्रोड्युसर असतात ते हां थर्ड पर्सन आहे, ठीक बोल, पण जेवढं मला माहिती आहे स्वप्नील दादा पर्सनली प्रत्येक गोष्टीत लक्ष,
प्रत्येक गोष्टी लक्ष घालतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तो प्रोड्युसर आणि मी डायरेक्टर म्हणून आम्ही मिटिंगला जेव्हा जेव्हा बसलो तेव्हा एकदाही तो असं म्हणाला नाही की ऐक ना हे जरा कमी करता येईल का, म्हणजे अनकॉम्प्रोमाइज film केली आम्ही, जे एका दिग्दर्शकाला हवं असतं की माझे जे विचार आहेत ते कॉम्प्रोमाइज होऊ नयेत, तर मी ऍक्टरला जास्त चांगलं प्रेझेंट करू शकतो, त्यांच्याकडनं जास्त छान करू शकतो. सो म्हणून मी म्हणलं ते की तो ऍक्टर म्हणून तो काम करणार होता, तो प्रोड्युसर आहेच पिक्चरचा, मग तो असं म्हणू शकला असता, ऐक ना, हे 40 दिवसाच्या ऐवजी 30 दिवसात बसव, पण असं तो नाही म्हणाला. सो त्याच्यातला प्रोड्युसर माझ्या दृष्टीने आता एक नंबरवर आहे. ऍक्टर म्हणून मला गेली कित्येक वर्ष बरोबर काम करायचं होतं, ते जर का ते नंबर नसता तर मला वाटलंच नसतं त्यावर करायचं. <laughs>
स्वप्नील, आता हेच तुला की प्रसाद त्याचा को ऍक्टर का डिरेक्टर?
नाही, मला असं वाटतं की प्रसादचं डिरेक्शन हे त्यांनी इतके वर्ष उत्तम काम केल्याचं फलित असं मला मनापासून वाटतं.
हो हो
कारण तो इतका कमाल नट आहे की त्याच्यातला त्याचा जो अर्क आहे तो त्याच्या दिग्दर्शनात येतो. कारण काही दिग्दर्शक असतात जे टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यू cinema बनवतात, काही दिग्दर्शक असतात जे क्रिएटिव्ह पॉईंट ऑफ व्ह्यू cinema, काही दिग्दर्शक असतात जे परफॉर्मन्स पॉईंट ऑफ व्ह्यू सिनेमाकडे बघतात. मला असं वाटतं की प्रसाद is a director जो या सगळ्याचा समतोल राखून प्रोडक्टकडे बघतो किंवा बनवू शकतो. आणि त्याचं नितांत प्रेम आहे ऍक्टरवर. त्याला ऍक्टर्सचे प्रॉब्लेम कळतात कारण तो स्वतः उत्तम नट आहे. तर ते डिरेक्टर डिरेक्शन करत असताना त्याच्यातला ऍक्टर त्याला इतका पूरक होतो त्या दिग्दर्शकाला, आणि तो खूप चांगला ऍक्टर असल्यामुळे तो खूप चांगला दिग्दर्शक जास्त चांगल्या पद्धतीने होऊ शकतो असं मला मनापासून वाटतं. Because हा सीन कसा क्राफ्ट व्हावा, या सीनचा अप्रोच काय असावा नटाचा, या सीन हा कसा केला तर वेगळ्या पद्धतीने हा सीन इम्पॅक्टफुल होऊ शकेल, याची मेहनत दिग्दर्शक म्हणून लिहिताना होतेच, क्राफ्टिंगला होतेच, पटकथेत होतेच, प्रोडक्शन लेवलला होतेच.
बरोबर बरोबर बरोबर.
पण ती जेव्हा तुम्ही काम काढून घेत असता तेव्हा तू प्रसादला बघायला पाहिजे सेटवर. It's a treat to watch him as a director. अत्यंत काम, अत्यंत कंपोज, अत्यंत काय म्हणतात त्याला, म्हणजे तो ऍक्टर्सना किंवा त्याच्या क्रूला he truly leads as the captain of the ship. कारण director is the captain of the ship, producer is not the captain of the ship.
Yes yes.
So he leads from the front. म्हणजे एखादी अडचण असेल तर तुम्ही कुठल्याही डिपार्टमेंटची अडचण प्रसादकडे घेऊन जाऊ शकता डिरेक्टर म्हणून. तर तो असं नाही म्हणत की नाही नाही, तो म्हणतो की अच्छा हे अच्छा ठीक, मग काय असं असं आहे, ओके नाही. आणि तो त्याच्यातनं असं काहीतरी काढतो डिरेक्टर म्हणून की तुम्हाला असं वाटतं की बरं झाला हा प्रॉब्लेम झाला, आता अजून चांगलं व्हायला लागलं. तो हा अप्रोच मधला फरक आहे. हा अप्रोच एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा अप्रोच की हा ओके हे, तर त्याच्याकडे त्याचं सोल्युशन आहे. Because he is so confident about his craft, तो त्याच्यावर असा पॉईंट ऑफ व्ह्यूने हे करू शकतो. I think मला असं वाटतं की the actor and him and the director and him are best friends.
Yes, आणि Director म्हणून तर आहेच, पण ऍक्टर म्हणून पण त्यांच्या बऱ्याच भूमिका प्रेक्षकांच्या मनात अजून आहेत.
He does what he does. Nirvi I think is one of the मी अनेक interview मध्ये म्हणतो, Prasad is one of the finest actors we have in the fraternity, one of the finest we have.
Prasad म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांची भूमिका अजूनही प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली आहे. धर्मवीर 2च्या निमित्तानं ते पुन्हा एकदा सिद्ध झालं आणि त्याच्यानंतर आता jilabi मध्ये एक वेगळ्या भूमिकेत तुम्ही प्रेक्षकांसमोर येत आहे. तर ॲज अन ऍक्टर या टप्प्यावरती कसं वाटतं की वैविध्यपूर्ण भूमिका तुमच्याकडे येत आहेत, सोबतीला वेगवेगळे प्रयोग तुम्ही ॲज अ डिरेक्टर म्हणून पण करता आहात?
चांगलं वाटतं खरंच, आनंद वाटतो, समाधान वाटतं असं मी नाही म्हणणार, पण मला असं वाटतं समाधान हा शब्द ऍक्टरसाठी डिरेक्टरसाठी फार चुकीचा आहे. जेव्हा समाधानी होतो ऍक्टर किंवा डिरेक्टर तेव्हा तो संपतो असं मला वाटतं. तो कायम अतृप्त राहिला पाहिजे. तर या मानाने आता आनंदी आहे, उत्साही आहे, आशादायी आहे प्रचंड. उगाचच जे मराठीत पिक्चरचं काय होत नाही म्हणणारी जी माणसं आहेत त्यांना उत्तर द्यायला मराठी इंडस्ट्री सज्ज आहे. म्हणजे फक्त माझ्या किंवा स्वप्नीलच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने नाही म्हणत मी, अनेक वेगवेगळे दिग्दर्शक अनेक उत्तम उत्तम प्रयत्न करतायत. आमचा केदार वेगवेगळे चित्रपट काढतोय, परेश उत्तम उत्तम चित्रपट काढतोय, नितीन करतोय, विजू माने करतोय, रवी जाधव करतोय, नितीन कांबळेसारखी मुलं कित्येक वर्ष धडपडतायत. आज त्यांना प्लॅटफॉर्म मिळण्याची खूप नितांत गरज आहे किंवा नवीन नवीन खूप उत्तम उत्तम दिग्दर्शक येत आहेत. सो एक अत्यंत आशादायी वातावरण आहे. काही सिनेमे नाही चालले, प्रत्येक cinema चालतोच असं नाही, हिंदीतले तरी कुठे चालतात, पण तेव्हा त्यांच्यावर कोणी बारण काढत नाही. मराठीत थोडे जरी नाही चालले की लगेच काय होत नाही मराठीत. तर या काय म्हणूया निगेटिव्हिटीकडे मी सतत दुर्लक्ष करत असतो. चांगलंच घडणार आहे, उत्तम घडणार आहे आणि तिथे आपण सगळे मिळून घडवणार आहोत. आम्ही जे घडवतोय ते फायनली तुम्ही पोहोचवणार आहात लोकांपर्यंत. तुम्ही पोहोचवलंच नाही तर ते आम्ही आमच्या कष्टाचा काही उपयोग नाही ना त्या. सो मी आत्ता आनंदी आहे आणि आशादायी आहे सगळ्यात महत्त्वाचं. वेगवेगळ्या पद्धतीचे सिनेमे माझ्याकडे येत आहेत, ॲक्टर म्हणून येत आहेत, डिरेक्टर म्हणून येत आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने प्रत्येक कामाकडे मला पाहता येत आहे आणि त्याचा मला निश्चित आनंद आहे.
याला कुठेतरी आपला प्रेक्षक पण जबाबदार असं म्हणू का, हा मुद्दा तुम्ही काढला म्हणून म्हणतो, कारण आपण मल्याळम, कन्नड, तमिळ, तेलुगू सिनेमांबद्दल भरभरून लिहितो, OTTवर रिलीज झाले असेल तर भरभरून लिहितो, पण आपले मराठीतले पण उत्तमोत्तम सिनेमे आहेत त्याच्याबद्दल फारसं कोणी असं लिहिताना दिसत नाही.
नाही, असं नाहीये, लिहितात सुद्धा, खूप लोक लिहितात. आणि मी जसं मगाशी म्हटलं तसं की प्रत्येक cinema चालेल असं कसं होईल म्हणजे, पण मला असं वाटतं की वेगवेगळ्या टेस्टचे जसे मेकर आहेत तसे वेगवेगळ्या टेस्टचे प्रेक्षक सुद्धा आहेत. ज्या प्रेक्षकांना तद्दन कमर्शियल कॉमेडी आवडते त्यांना मे बी हिस्टॉरिकल नाही आवडत. ज्यांना कायम suspense, thriller, murder mystery, horror बघण्याची आवड आहे त्यांना कौटुंबिक cinema नाही आवडत. पण प्रत्येकाच्या टेस्टनुसार प्रत्येक इतके मेकर्स आहेत मराठीत. संजय जाधव सारखा दिग्दर्शक आहे जो वेगवेगळे सिनेमे बनवतोय. अंकुश चौधरी आहे, प्रवीण तरडे आमचा आहे जो हर तऱ्हेचे सिनेमे बनवतोय, ज्याचे सगळे सिनेमे हिट आहेत. तर वेगवेगळ्या टेस्टचे सिनेमे बनतायत सुद्धा. पण आता चालत नाही मराठी cinema असं म्हणून कसं चालेल? आता जे दोन सिनेमे चालले त्याचा निर्माता आणि इथे माझ्या बाजूला बसलाय ना, नाच गं घुमा सुपरहिट आहे, नवरा माझा नवसाचा सुपरहिट आहे, धर्मवीर 2 सुपरहिट आहे.
नवरा माझा नवसाचा.
मागच्या वर्षी बघायला झालं तर बाई पण भारी देवा सुपरहिट आहे, त्याच्या आधी वेड सुपरहिट आहे, त्याच्या आधी धर्मवीर 1 सुपरहिट आहे, वाळवी सुपरहिट आहे. अगदी मागे जाऊन बघितलं तर आमच्या सोबतचा कट्यार आहे, किंवा अनेक अनेक सिनेमे चाललेत, उत्तम चाललेत. दिग्पालचे पावनखिंड सुपरहिट आहे, शेर शिवराज आहे. अगदी सुरुवातपासून बघायचं झालं तर रवीच्या नटरंगपासून अनेक, जेव्हा तुम्ही उत्तम मराठी cinema बनवता, उत्तम सर्व अर्थाने, तेव्हा प्रेक्षकच तो चालवतात. त्यामुळे प्रेक्षकांना नावं ठेवण्यात काही अर्थ नाही. प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते, आपल्या आवडीनिवडीचा cinema प्रत्येकजण बघतो. पण आज मराठीमध्ये अत्यंत वेगळ्या धाटणीचे सिनेमे बनतायत आणि लोक सुद्धा तो cinema बघायला थिएटरमध्ये जातायत, ही जमेची गोष्ट आहे.
मला वाटतं नाच गं घुमाचे रिलीजच्या आधी 100 शो बुक झाले होते, खूप मोठी अचिव्हमेंट होती.
आम्ही रिलीजच्या आधी सक्सेसफुली 100 शोजचं हाऊसफुलचं बुकिंग आमच्याकडे होतं बिफोर the film release.
Swapnil दादा, आतापर्यंत तुझ्या आपण बघितलं रोमॅन्टिक किंवा नवरा माझा कॉमेडी भूमिकांमध्ये प्रेक्षकांनी तुला नेहमीच बघितलंय, पण जसं jilabi ची मध्ये तू पोलीस ऑफिसरच्या भूमिकेत आहे, तसं रफ टफ आणि राऊडी रोल खूप तू कमी चूज करतोस, तर त्यामागचं?
नाही, मला मनापासून असं वाटतं की नटाकडे limited choice. An actor can only choose from what he is offered. तो काय रायटर नाही, तो लिहू नाही शकत स्क्रिप्ट, तो आलेल्या स्क्रिप्टमधनं चूज करू शकतो.
बरोबर.
His choice is limited to what he is offered. So मला असं वाटतं की ज्या दिवशी माझा चॉईस वाढेल, त्या दिवशी मला मिळालेल्या गोष्टी वैविध्यपूर्ण असतील, त्या दिवशी माझा चॉईस पण तितका वैविध्यपूर्ण व्हायला सुरुवात होते.
चलो, thank you, thank you दादा, आणि शुभेच्छा दोघांना jilabiसाठी.
Thank you so much. 17 जानेवारीपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात jilabi.
Thank you.